आज आपण पाहणार आहोत एकदम झटपट, स्वादिष्ट आणि मुलांच्या टिफिनसाठी योग्य अशी भेंडीची सिंपल भाजी. भेंडीची भाजी चिकट होऊ नये किंवा तिचा रंगही छान राहावा यासाठी मी काही टिप्स इथे सांगितले आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान रेसिपीज बघायला मिळतील. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपाली's किचन रेसिपीमध्ये. मी इथे तीनशे ग्राम एवढी भेंडी घेतली आहे. भेंडी मी आधी स्वच्छ धुवून घेतली आहे, नंतर एका कोरड्या कापडाने मी याला व्यवस्थित पुसून घेतलं आहे. हे बघा, भेंडी घेताना असे याचे पुढचे याचे टोक असतात ना, ते व्यवस्थित चेक करून घ्यायचे. म्हणजे जर ते असे पटकन वाकले गेले याचा अर्थ ती छान कोवळी भेंडी आहे आणि भेंडी शक्यतो सरळ घ्यायला पाहिजे. वाकडी जर भेंडी घेतली तर त्याच्यात कीड असू शकते. तर आपण आता ही भेंडी चिरून घेऊया. दोन प्रकाराने चिरणार आहे मी, इथे दाखवते आहे तुम्हाला. सगळ्यात आधी आपण जो भेंडीचा वरचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि खूप पातळ किंवा खूप मोठे मोठे भाग करायचे नाही आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने चिरायची आहे. खूप पटकन चिरल्या जाते, फक्त हात सांभाळून करायला पाहिजे. एका वेळेस तुम्ही दोन दोन भेंडीसुद्धा घेऊ शकता चिरायला. आणि जो खालचा शेंडा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, इथे काढून घेतला आहे मी. आणि दुसरा प्रकार हा असा आपण एखाद्या चॉपिंग बोर्डवर करू शकता अशा पद्धतीने, पण अशा पद्धतीने थोडा वेळ लागतो करायला. पण दोन दोन तीन तीन भेंडी जर घेऊन केली तर पटकन होतं. फक्त त्यातली कीड व्यवस्थित बघून घ्यायची. हे बघा, इथे भेंडी चिरून झाली आहे आणि भेंडीच्या आतल्या बियाही किती बारीक आहे तुम्ही पाहू शकतात. आणि भेंडी अगदी एकसारखी चिरल्या गेली आहे, तुम्ही पाहू शकता इथे. तुम्ही जर आदल्या रात्रीच अशी भेंडी चिरून फ्रीजमध्ये ठेवली, एकतर तुमचं काम सोपं होतं आणि दुसरं म्हणजे ही भेंडी कमी चिकट होते, छान अशी मोकळी होते. आता आपण इथे फोडणी घालून घेऊया. दोन ते तीन चमचे मी तेल घातलं आहे कढईमध्ये. फोडणीमध्ये मी इथे अर्धा चमचा मोहरी घातली आहे. काही काही लोक मोहरी घालत नाही, पण मी घालते, खूप छान चव लागते याच्यामुळे. आणि अर्धा चमचा मी इथे जिरे घातले आहे. जिरे आणि मोहरी छान तडतडले. आता त्याच्यानंतर मी इथे चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहे. जर लसूण कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही ठेचून घातला तर त्याची चव अजूनच छान लागते. त्यानंतर मी इथे घातली आहे कढीपत्त्याची पाने आणि थोडासा चिमूटभर हिंग घातला आहे, ज्याने अजून छान चव येते. आणि तुम्ही पाहू शकतात लसूण छान असा लाल झाला आहे. आता इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट इथे ॲडजस्ट करू शकता. लहान मुलांना द्यायचं असेल तर थोडी कमी तिखट तुम्ही करू शकता. एक पूर्ण मी इथे कांदा घेतला आहे, मध्यम आकाराचा बारीक चिरून घातला आहे. आता यालाही आपण व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा, कांदा इथे छान परतला आहे, असा ट्रान्सपरंट झाला आहे, सोनेरी रंग आला आहे. आता आपण इथे आपली भेंडी जी चिरून ठेवली होती ती घालूया.
छान परतून घ्यायची आहे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया मिठाला आपण. आता आपण याला झाकण ठेवणार नाही याच्यावर. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, भेंडी चिकट होते. हे बघा, दिसते का चिकट झालेली आहे, आपण मीठ टाकलंय म्हणून. पण आता हा चिकटपणा मी कसं घालवणार आहे हे बघा, अशा पद्धतीने अशी भेंडी जी आहे ती सगळ्या बाजूने अशी पसरून ठेवायची. याने काय होतं, जो आपला चिकटपणा आहे भेंडीचा तो पूर्णपणे असा जळून जातो आणि भेंडी मोकळी होते. जोपर्यंत आपली भेंडी छान मोकळी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे करायचं आहे. मी दोन ते तीन वेळा केलं, त्याच्यानंतर भेंडी छान अशी मोकळी झाली होती. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते कसं करायचं आहे. भेंडी अशी पसरून ठेवायची, एकावर एक नाही ठेवायची, म्हणजे भेंडी छान अशी छान कुरकुरीतही होते आणि अजिबात चिकट होत नाही. तुम्ही कढईमध्ये पाहू शकता जो असं लाल लाल झालेला आहे तो सगळा जो भेंडीचा चिकटपणा आहे तो जळालेला आहे. भेंडी अजिबात जळालेली नाही, तुम्ही पाहू शकता. हे बघा, इथे भेंडी तयार झाली आहे आपली, अजिबात चिकट नाही आहे, अगदी मोकळी अशी भेंडीची भाजी इथे तयार झालेली आहे आपली. छान अशी मोकळी आणि सुटसुटीत भाजी जर असेल तर लहान मुलेही खूप आवडीने खातात. खूपच सिंपल रेसिपी आहे, पण काही टिप्स ज्या मी इथे सांगितलेल्या आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही अशा पद्धतीने छान अशी कुरकुरीत आणि अशी मोकळी भेंडी तुम्ही करू शकता. आणि तुम्ही पाहू शकतात रंगही अगदी व्यवस्थित आहे, अजिबात काळा पडलेला नाहीये. छान असं बघा, मी इथे बाउलमध्ये काढून दाखवते आहे, रंग किती सुंदर आला आहे भेंडीला, अजिबात चिकट नाहीये, खूपच मोकळी झालेली आहे. माझ्या चॅनलवर अजून एक भेंडीची रेसिपी आहे, भेंडी फ्राय. खूपच छान प्रतिसाद मिळालेला आहे त्याला, तुम्ही नक्की एकदा जाऊन बघा, मी वरती लिंक देते आहे तुम्हाला. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबत बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान स्वादिष्ट अशा रेसिपीज बघायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.